सोलापूर शहरापासून काही अंतरावर असलेल्या तुळजापूर नाका या परिसरात जरांगे पाटील यांचं स्वागत होताना दिसतंय. जरांगे पाटील आज शांतता रॅलीच्या माध्यमातून सोलापूरमध्ये एक जाहीर सभा घेणार आहेत. तिथे सोलापूरमधल्या मराठा बांधवांशी ते बातचीत करतील. मनोज जरांगे पाटील यांनी आज सकाळी तुळजापूरहून निघताना असं म्हटलं होतं की जर का आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही निश्चितपणे जे जे कोण मराठा आरक्षणाच्या आड आहेत त्या सगळ्यांना धडा शिकवणार. आणि आपण ही सोलापुरातली जरांगे पाटील यांच्या स्वागताची दृश्य पाहतो आहोत. मनोज जरांगे पाटील यांचं सोलापुरात जंगी स्वागत करण्यात येत आहे. आपल्या शांतता रॅलीच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांचा दौरा करायला सुरुवात केलेली आहे. सिद्धार्थ कोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, सोलापूर शहराच्या जवळच असलेल्या तुळजापूर नाका परिसरात मनोज जरांगे यांचं स्वागत होत आहे.
निश्चितपणे मिलिंद, दुसऱ्या टप्प्याच्या शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू शकतो की सोलापूरच्या वेशीवरच मनोज जरांगे पाटील यांचं मोठ्या जल्लोषात या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे आणि लोकांची संख्या सुद्धा, मराठा समाजाच्या तरुणांची संख्या या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात दिसते आहे. एकंदरीतच रॅलीला सुरुवात झालेली नाही, मात्र मनोज जरांगे पाटील हे स्वागत स्वीकारल्यानंतर आता शहरात जातील आणि शहरातील संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ ही रॅली संपेल आणि त्या ठिकाणी सभेचे सुद्धा नियोजन आहे. पहिला दिवस आहे आणि या रॅलीला सुरुवात झालेली, रॅलीला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. मिलिंद.
सिद्धार्थ, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. या.